दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरात आलेल्या महापुरामुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अनेक लोकांचे शेत, घरं यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या लोकांना सावरण्यासाठी शासनाची मदत तर होतेच, तसंच समाजातील अनेक लोकांकडून यांना मदतीचा हातभार लागतो. सोलापुरातील प्रसिद्ध म्हणजेच पंजवानी मार्केट येथील कापड दुकानदार द्वारकादास श्यामकुमार हे देखील मदतीसाठी धावून आले. लोक सुखात असताना आपल्या दुकानातून खरेदी करतात, मात्र त्यांच्या दुःखात आपण सामील होणं तितकंच महत्वाचं आहे. तर सामाजिक बांधिलकी जपली जाईल असं त्यांचं मत आहे.
पण आलंय, यांचे घर बाढमध्ये सगळे दुर्वस्त झालेलं आहे. त्यांना थोडं इथं आपल्याकडून जेवढं मदत करू शकते आपण मदतीला आलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, याचे बघा सगळे घर वगैरे सगळे पाण्यामध्ये गेलेलं आहे. हे बघा, सगळे घर पाण्यामध्ये गेलेलं आहे सगळं. तर आपल्याकडून हातातून जेवढं मदत करू शकते द्वारकादास श्यामकुमार तर्फाने ते आपण केले आहे. ब्लँकेट वाटप चे कार्यक्रम केले आहे.
तिरे आणि मलिकपेठ येथे जाऊन त्यांना जेवढं शक्य आहे तेवढी मदत त्यांनी या पूरग्रस्त लोकांना केली आहे. त्यांच्या दुकानातील ब्लँकेट्स त्यांनी या लोकांना वाटल्या. उघड्यावर पडलेल्या संसाराला थोडासा का होईना हातभार लावण्याचं काम द्वारकादास श्यामकुमार यांनी केलंय. त्यामुळं त्यांच्या या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.